पूर्ण शेतकरी बांधवांना माझी नम्र विनंती आहे. गेल्या 25 वर्षापासून मी शेती स्वतः करून आहे, परंतु आतापर्यंत बरेच औषधी मारले, सर्व शेतकरी हवालदिल झाले. हवालदिल असे झाले की प्रत्येक शेतकरी कोणी म्हणतो हरभरा पिवळं झालं, कोणी म्हणतो ढवळं झालं, काय नाना प्रकारचे वाटेल ते बोलतात. हे सर्व बोलत असताना सर्व औषधी ही वापरून पहा, ती वापरून पहा. आमच्या गावामध्ये बरेच औषधवाले येतात, त्यांचा खप करून चालल्या जातात. चालल्या गेल्या इतक्या गेल्यानंतर आता असं कुठं वाटायला लागलं, आमचे बंधू हे एक स्वतः कर्मचारी आहे, पण त्यांच्याकडे अशी एक जादू अशी वाटायला लागली. आम्ही सर्व भाऊ त्यांच्या आजूबाजूला अवतीभोवती सर्व शेती करून असल्यामुळे त्यांच्या शेतीत वेगळा प्रकार आम्हाला दिसायला लागला. दिसायला असा लागला की या गावात पूर्ण रुईखेड नगरीमध्ये मला तरी वाटतं हेच ते एक हरभरा एक नंबर असावं. या हरभऱ्याची क्वालिटी, फुलं सर्व हे आता दिसून येतं. आणि हे सर्व दिसत असताना मी गावात चर्चा केली. गावात चर्चा करत असताना इथे असं जाणून आलं की बरेच शेतकरी आले की बा स्वप्नील टेकाळे याच्या शेतामध्ये काय विषय आहे, यांनी नवीन तर हरभरा पेरलं नाही का? म्हटलं नाही, आमच्याबरोबरच ते हरभरा पेरून असतात. मी सुद्धा 10 एकर शेती त्यांच्या बाजूलाच असल्यामुळे माझ्या आणि त्यांच्या शेतात एवढा मोठा फरक असल्यामुळे की भावाभावात काय प्रकार घडला हेच मला कळायला नसे झालं. परंतु अनेक शेतकरी आले आणि शेतकरी भेटसुद्धा द्यायला लागले. त्याची भेट पाहून मला सुद्धा एक आनंद वाटायला लागला की आपल्या भावाने एवढी काय तरी जादू केली. मी त्याला स्वतः विचारलं, तो औषध मारली तरी कोणती? ते म्हणे दादा मी सर्व लोकांच्या वेगळीही औषध मारली. मग वेगळी मारली तरी कोणती? तर ती एक लोमसी स्ट्रॉंग नावाची एक पुडी आहे. या पुड्या कुठून आणल्या, काय आणल्या, आजही त्या बाजारात उपलब्ध नाही आहे. परंतु त्यांचे कुठंतरी संबंध असल्यामुळे त्याला बाहेरून कुठे औषध बोलवली व ती स्वतः 3-4 फवारण्या मारल्या. मारत असताना आज मी रुईखेड नगरीतच नव्हे तर आसपास नगरीतसुद्धा दावा करू शकतो की हेच औषध गुणकारी आहे आणि जे हजारो रुपयाचे औषध मारता हे सर्व बकवास आहे. सर्व या कंपन्यांना सांगायचा उद्देश हाच आहे, हे सगळा औषधाचा प्रकार हा बकवास असून हे एक लोमसी स्ट्रॉंग नावाचं जी पुडी आहे ही 120 रुपयात एका एकरात फवारणी होते. विशेष सांगायचं म्हणजे सर्व शेतकरी भावांना असं कुठं वाटलं का तुम्हाला? 120 आपण 1000 120ची टाकी मारायला भेट नाही, परंतु 120 रुपयाचा अनुभव हा स्वतः आमचे बंधू यांनी घेतल्यामुळं मला तरी वाटतं की आता तरी या सर्व औषधावाल्यांच्या कानाखाली घालायला माझ्यासारखा शेतकरी भेणार नाही. कारण माझे सुद्धा जवळपास 5-25 हजार रुपये या औषधीत गेल्यामुळं आणि हेच औषध जर 120 रुपयात होत असेल तरी सर्व शेतकरी भावांना माझी हातजोडून विनंती आहे की तुम्ही आमचे बंधू स्वप्नील टेकाळे यांच्याशी संपर्क साधावा व 120 रुपयाची पुडी कुठून आणली, काय आणली,
600 रुपये, 600 रुपयाची चिठ्ठी पुडी.
600 रुपयात ती पुडी येते आणि ती 120 रुपयात एकरभर पडतं. म्हणून सर्व शेतकरी भावांनो ही फवारणी मारा अशी माझी हात जोडून सर्वांना विनंती आहे.